राजू दहे यांच्या वाढदिवसानिमित्त चांडस येथील विद्यार्थ्यांना वही व पेन वाटप. मालेगाव तालुक्यातील चांडस येथील शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य राजू दहे शिवसैनिक असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त चांडास गावातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना वही व पेन वाटप करून वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मालेगाव तालुक्याचे तालुका प्रमुख उद्धव पाटील गोडे, भगवान बोरकर तालुका समन्वयक, विजयभाऊ शेंडगे उपतालुका प्रमुख, गजानन भाऊ बोरचाटे तालुका संघटक, चांडस गावातील सर्व उपस्थित मंडळींनी राजू दहे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, पोलीस पाटील व गावातील ज्येष्ठ नागरिक, शाळेतील शिक्षक वृंद व विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.